दसरा दिवाळीच्या निमित्तानं कोल्हापुरातील गिरीश सेल्स या इलेक्ट्रॉनिक शोरूमच्या वतीनं अनेक ऑफर जाहीर झाल्या आहेत. सॅमसंग, सोनी, आयवा अशा नामवंत कंपन्यांची गृहोपयोगी साधनं गिरीश सेल्समध्ये मिळतात. सणासुदीच्या तोंडावर अनेक आकर्षक ऑफर जाहीर करून गिरीश सेल्सनं ग्राहकांचं लक्ष वेधलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी इलेक्ट्रॉनिक शोरूम म्हणून गिरीश सेल्सचा नावलौकिक आहे. दसरा दिवाळीच्या निमित्तानं गिरीश सेल्सनं अनेक ऑफर्स आणल्या आहेत. बत्तीस इंची एल ई डी टी व्ही केवळ आठ हजार नऊशे रुपयांपासून मिळणार आहे, तर त्रेचाळीस इंची L E D T V सतरा हजार नऊशे नव्वदपासून आणि पंचावन्न इंची Q L E D T V बत्तीस हजार नऊशेपासून मिळेल. फक्त नऊशे नव्वद रुपयांच्या डाऊन पेमेंटमध्ये Samsung, Sony, L G, Aiwa L E D T V तीन वर्षांच्या वॉरंटीसह मिळतील. तर सहाशे लिटर क्षमतेचा भव्य साईड बाय साईड रेफ्रिजरेटर एकोणसाठ हजार नऊशेपासून मिळेल. सिंगल डोअर फ्रीज तेरा हजार नऊशेपासून तर डबल डोअर फ्रीज बावीस हजार चारशे नव्वदपासून उपलब्ध आहे. सात किलो क्षमतेचं फ्रंट लोड वॉशिंग मशीन एकोणतीस हजार नऊशे नव्वद रुपयात तर टॉप लोड वॉशिंग मशीन सोळा हजार चारशे नव्वद रुपयात मिळणार आहे. शिवाय तेरा किलो क्षमतेचं फ्रंट लोड वॉशिंग मशीन सेहेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपयात क्रेडिट कार्डच्या हप्त्यावर मिळेल. याशिवाय शून्य टक्के व्याजदरावर कोणतीही वस्तू खरेदी करता येईल आणि दहा हजार रुपयांपर्यंत कॅशबॅक मिळवता येईल. तर नऊशे नव्वद रुपयांच्या डाऊन पेमेंटवर मोबाईल खरेदी करता येईल. काही क्रेडिट आणि डेबिट कार्डवर साडेबावीस टक्क्यांपर्यंत कॅशबॅक ऑफर्स आहेत. एकूणच L E D T V, fridge, washing machine, mobile यासह उत्तम दर्जाची इलेक्ट्रॉनिक साधनं खरेदी करण्यासाठी गिरीश सेल्स सज्ज आहे.